नमस्कार, स्वागत आहे तुमचे आणखीन एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तर आज आहे दीपामावशा. तर दीपामावशा असल्यामुळे आज सर्वांनाच माहीत आहे की लहान लहान जे मुलं असतात त्यांना ओवाळतात. तर मी माझ्या दोन मुलांसाठी म्हणजे मुलगा आणि मुलगी दोघांसाठी सात सात दिवे करून घेतलेले आहे. तर मी दोघांना ओवाळून घेणार आहे. तर दीपपूजनाची तयारी देखील आम्ही करून घेतली आहे. दिवे वगैरे आता लावायचे आहेत. तर पूर्ण तयारी कशी केली आहे ते देखील मी तुम्हाला दाखवते. इकडे आत्ताच बहिणी आमच्या तुळशीला दिवा लावून घेतला. चला तर पुढची तयारी दाखवते मी तुम्हाला.
वाती करा आता. वाती.
करते. इकडे अशा प्रकारे मी वस्त्र अंथरून घेतले पाटावरती. लाल कलरचे वस्त्र लागतं आपल्याला आणि जेवढे आपल्या घरामध्ये दिवे आहेत तेवढे पूर्ण यामध्ये घेतले आहेत. तर काही दिवे जे आहेत तर ते लावले आहे बाहेर वगैरे इकडे तिकडे. आणि ही जी समय आहे ती देखील तरी आमच्या ज्या महालक्ष्मी पुढच्या ज्या समय आहे तर त्या बघू शकता सात सात दिवे मी करून घेतले आहे दोघांचे. इथे सात, इथे सात त्यांना ओवाळण्यासाठी. आणि इकडे आत्ताच मम्मीने फुले देखील आणले आहे, तर हे फुले देखील आपण वाहून घेऊया. तर हे जे फुलं आहे तर हे बाबळीचे फुल म्हणजे आमच्या भागामध्ये म्हणजे जी काटेरी बाबळ असते एकदम अशी पसरलेली, तर त्या बाबळीचे फुल असतात त्या कलरचे. तर ते आजच्या पूजेसाठी लागत असते. कारण ह्या फुलाला तुम्ही बघू शकता म्हणजे नवीनच फुल आलेले आहेत हे अगदी. तर अजून म्हणजे पूर्ण कवळे कवळे फुलं आहेत, तर हे फुलं वाहून घ्यायचे आहेत. तर इकडे गुलाबाचे फुल देखील आणले आहे, परंतु जे पिवळे फुलं आहेत तर त्या फुलांचा इथे आज मान आहे. तर आता पूजा वगैरे आपण करून घेऊया. तर व्हिडिओ आपला शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करत राहा. तर आता इकडे मम्मी करून घेत आहे दिव्यांची पूजा. मम्मी, ही पूजा कशामुळे करू राहिली तू?
ही पूजा आहे ना, आपल्या घरात जेवढे दिवे असतील ना, पण ते असो किंवा साधे म्हणजे निरंजनी असं माया काय असेल ते घासून स्वच्छ करून घ्यायचे आणि त्यामध्ये समजा तेल भरून दिवे लावून घ्यायचे. म्हणजे घरातली इडापिडा बाहेर जाऊ द्या, बाहेरची सुख समृद्धी घरात यावं या अशी ईश्वरचरणी प्रार्थना करायची आणि दिवे लावून घ्यायचे.
आणि ही म्हणजे परंपरा आहे आपल्याकडे पहिल्यापासून.
ही आपली पहिली परंपरा आहे. आता काहींना माहिती आहे, काहींना नाही, पण आता फोनामुळे सगळीकडे माहीत झालेलं आहे. फक्त आपण त्याचा प्रयत्न करायचा माहिती करण्याचा. आता कसं आहे, आता हळदी कुंकू होऊन घेतलं, आता थोडा अक्षदा पण व्हायचा आणि त्यानंतर समजा आपण आता हे
म्हणजे नैवेद्याला गुळ हे ठेवलं का? साखर आणि गुळ साखर.
हा गुळ आणि साखर ठेवली. आपल्या घरात जे असेल ते गोड ठेवायचं. आणि हे ना बाबळीची फुलं, हे फुलं पाहिजेत आजच्या दिवशी पूजेसाठी.
हां हां.
आणि लोखंडी दिव्याचं काय मान आहे मम्मी?
हे दिवा आहे ना, आता नवरात्रामध्ये देवी बसते ना आपल्या घरामध्ये घट, तेव्हा या दिव्याचं खूप मान आहे, दगडाचा किंवा लोखंडाचा.
लोखंडाचा.
हां, तर आमच्याकडे पहिला दगडाचा होता, ते आता कुठं गाठला, त्यामुळे मग आता हे आणला पत्र्याचा, लोखंडाचा आणला आता.
लोखंडाचा.
आणि हा तांब्याचा, आणि हा पितळाची पार्वती, आणि ही समई आणि आपल्या दिवाळीच्या पंत्या.
तांब्याचा.
आणि ही पण असं मिक्स कलर देऊन ही पण मला वाहनात आलेली आहे,
ती पण मांडली तू समजा.
ती पण मांडली.
आता हे काय करून घ्यायचं आता?
आणि आता हे दिवे ना, हे 7 दिवे केले ना, हे मुलासाठी आणि ते 7 मुलीसाठी. तर आता याला हे दिवे पाजळायचे तू आणि बाळाला ओळून घ्यायचं. म्हणजे बाळाचे म्हणजे छोटं बाळ आहे ना, छोटं बाळ असेल ना, मुलगी असो मुलगा असो ते करायचं. तर ही आहे अशी परंपरा. आता फुलं वाहतील.
म्हणजे फुलाचं काय महत्व आहे? पिवळे फुलं म्हणजे
हे पिवळे फुलं लागतातच. हे हे कण्हेऱ्याचे पिवळे फुलं असतात ना, ते व्हायचे, ते नसेल तर हे व्हायचे, पण फुलाचं मान आहे. ते जेवढे आपण कधी कोणते कोणते लावतोच ना, ते घासून धुवून धावून घ्यायचे आणि दिवे लावायचे. आणि हे लहान लहान बाळ असले घरात तर मग हे कणकीचे करायचे आणि त्याला ओळून घ्यायचं.
म्हणजे दृष्ट पण निघती, हां.
दृष्ट निघते बाळाची. आणि पण मग ती कण्हेर पिवळा म्हणजे तिकडं मंदिराच्या मारुतीच्या मंदिराच्या पाठीमागे मग आरती कुठं जाते, मग येतानाच बाबळीची आणली. म्हणलं बाबळीची मस्त फुलं आहे सध्या.
नाही, हे फुलंच पण मान आहे खरं ह्याच.
म्हणजे याचा मानाचे हे नसेल तर ते समजा.
ती बाबळी फुलं दिसतात नाही.
हा आपल्या बाबळीची गोड बाबळीची फुलं आहे ती.
पहिल्यांदा. तर इकडे मम्मीची दिवे लावून पूजा वगैरे झाल्यानंतर मम्मीने इकडे मुलांना, दोन्ही मुलांना ओवाळून वगैरे घेतले. तर आनंद देणाऱ्या गोष्टी माणसाने आवर्जून कराव्यात, कारण की प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यामध्ये कोणता ना कोणता छंद असतोच. म्हणजे प्रत्येक व्यक्तीला असतोच कोणता तरी छंद. कुणाला ट्रेकिंगमधून आनंद मिळतो, तर कुणाला वाचनातून, कुणाला संगतीचा प्रेमी असतो, तर कोणी चित्रपटांचा. अशी छंद माणसाला ऊर्जा देतात, मनाला शांती देतात. यातून आपल्याला जी गोष्ट आवडती ती माणसाने आवर्जून करावी. त्यातून आपल्याला आनंद शोधणारे अनेक नवीन नवीन मित्रही भेटतात आणि परिणामी आपली जी सतत तक्रार करण्याचा स्वभाव आणि नकारात्मकता असते ती निश्चितच कमी झालेली आपल्याला दिसते. तर माणसाने आपल्या आयुष्यामध्ये बदल नक्कीच स्वीकारावा, कारण मानवी मन कोणत्याही नव्या गोष्टींचा स्वीकार करण्यास तयार नसते. पण बदल हा प्रकृतीचा नियम आहे. तुम्ही जेवढे अडून राहू, म्हणजे आपण जेवढे अडून राहू तेवढा बदल टळणार नाही. कारण आणि बदल स्वीकारता माणसाला आयुष्यामध्ये आलाच पाहिजे. आयुष्य सहज, सोपे आणि बिना कटकटीचे करायचे असेल तर माणसाने नक्कीच बदल स्वीकारला पाहिजे आणि आपल्या अंगवळणीही पडला पाहिजे. त्यातून आपल्याला नक्कीच आपली प्रगती साधता येऊ शकते. प्रत्येक गोष्टीमध्ये आनंद शोधणे हीच खरी यशाची गुरुकिल्ली आहे. अशा प्रकारे इकडे पूजा वगैरे छान अशी करून घेतली, मांडून घेतली आणि दिवे वगैरे उतरवून तिकडे ठेवले होते ओवाळून. तर पूजा कशी वाटते नक्की कमेंट करून सांगा आणि तुमच्याकडे देखील कशी करतात. आमच्याकडे अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने ही पूजा केली जाते.
तर अशा प्रकारे आम्ही पूजा वगैरे करून घेतली. आणि आमची इथं ब्रह्मकमळ कसे खुलले आहे तर त्याचा थोडासा व्हिडिओ मी या व्हिडिओच्या पुढे जोडणार आहे, तर बघा. आणि 3 ब्रह्मकमळ आले होते आणि एक जे आहे ते म्हणजे 4 आले होते पूर्ण. तर एका दिवशी 3 आले आणि दुसऱ्या दिवशी एक आलं होतं. तर त्याच दिवशी 12 वाजता जाऊन पूजा वगैरे केली होती. म्हणजे ब्रह्मकमळ खुलले की त्याच दिवशी 12 वाजता जाऊन महादेवाच्या मंदिरामध्ये पूजा वगैरे करावं लागते, आंघोळ वगैरे करून. तर कसा वाटतो व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि यापुढील व्हिडिओ बघण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटू आपण आणखीन एका नवीन आणि छानशा व्हिडिओ. सुंदर आलं बरं. नाही फोटो नाही, व्हिडिओ चालू आहे मम्मी.
तीन मधले हात एक राहिलं वरच. याच्यातलं ओम नमः शिवाय सारखाच आकार आहे. याला 2 दिवस बाकी बरं का.
आकार किती सुंदर याला का? मी नव्हते बघितले बरं का अजून एवढे साक्षात.
हे वरती एक कळी आली बघ त्याला आता, छोटीशी.
खाली एक आहे.
हा इकडून एक आहे. मी तरी म्हणलं कुठे होती आणि एक गळली अगं.
तू वरती कुठे म्हणली ना? हा तेच पानाचं.
तेच पानं मी खाली बघ इथे कुठेतरी होतं. मी हे पानं काढणार होते पण परत विचार केला नको म्हणलं.
नाही बघ इथं आलं हे बघ.
हा कुठे?
नाही काही छोटंसं आहे नाही बघ ना.
नाही ना पाणी ती
नाही नाही फुलच आहे ते.
हे पान आहे.
बघ किती सुंदर फुल आलं आमच्या ब्रह्मकमळला. मस्त.